मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी हे 5 नैसर्गिक उपाय. आजच्या काळात जो उठतो तो नैराश्य, कंटाळा, आळस, अस्वस्थता असे शब्द वरचेवर वापरताना दिसतो. अगदी शाळकरी मुलांपासून वयोवृद्धांच्या तोंडी ही भाषा आहे. यातून बाहेर पडायचा प्रामाणिक प्रयत्न करणारे, प्रश्नाचे मूळ शोधणारे फार कमी लोक असतात. अधिकतर लोक मानसोपचार तज्ज्ञाकडे उपचार सुरू करतात, परंतु मूलतः जे बदल केले पाहिजेत ते करतच नाहीत. म्हणून सद्गुरू मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी 5 नैसर्गिक उपाय सुचवतात. 1. संगीत आणि क्रीडा यांचा समावेश. संगीत आणि क्रीडा हे दोन्ही मनुष्याच्या आयुष्याचे अविभाज्य घटक असले तरी पाहिजेत. चांगले संगीत आपले भावविश्व समृद्ध करते, तर वेगवेगळे खेळ आपल्यातील खेळाडू वृत्ती वाढवते. मोबाईलमध्ये संगीत आणि खेळ दोन्ही उपलब्ध आहे, परंतु शेवटी त्यात यांत्रिकपणा आहे. संगीत सभांना जाणे, संगीताचे कार्यक्रम ऐकणे, मैफिलीमध्ये प्रत्यक्ष जाऊन आनंद घेणे. मोबाईल संगीताचं साधन नाही. तसेच मैदानी खेळ, चार चौघांशी भांडणं, मस्करी, थट्टा, तडजोड, घामाच्या धारा यांची सर मोबाईल खेळातून येणार नाही. म्हणून तुम्ही स्वतः हा बदल करा आणि कुटुंबीयांकडून करवून घ्या. 2. निसर्ग पर्यटन. सुट्टी लागली की चालले आउटिंगला. फिरायला जाणे, हॉटेलमध्ये राहणे, सोशल मीडियावर फोटो टाकणे म्हणजे पर्यटन नाही, तो दिखावा आहे. हा मुखवटा घरी ठेवून निसर्गाच्या सान्निध्यात जा. आकाश, समुद्र, वारा, पाला पाचोळा, माती यांचा स्पर्शातून अनुभव घ्या. निसर्ग तुम्हाला अनुभवाने समृद्ध करेल. ही सवय मुलांनासुद्धा लावली तर तीदेखील मोबाईलचे वेड कमी करून निसर्गात रमणे पसंत करतील. 3. नैसर्गिक खाद्यपदार्थ. प्राणी, पक्षी यांचे नीट अवलोकन केले आहे का? ते आळसावले तरी फार काळ एका जागी सुस्त पडून राहत नाहीत. कारण आपल्या जेवणाची सोय करायला दुसरे कोणी येणार नाही याची त्यांना खात्री असते. ते जेवण मिळवण्यासाठी कष्ट करतात आणि जेवढे पचेल तेवढेच जेवतात. बाकीचे अन्न तसेच ठेवून निघून जातात. आपणही पचेल, रुचेल तेवढेच खाल्ले पाहिजे. त्यातही नैसर्गिक फळे, भाज्या कच्च्या खाल्ल्या पाहिजेत. त्यामुळे निरुत्साही वाटत नाही, उत्साह दिवसभर टिकून राहतो. 4. मधाचा वापर. आपल्या पचनशक्तीनुसार मध मानवत असेल तर दैनंदिन जीवनात एक चमचा मध अवश्य वापरा. मधाची चव, त्याचे पौष्टिक घटक तुमच्या शरीरासाठी पोषक ठरतील. मधामुळे शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. आहारात त्याचा आवर्जून वापर केला पाहिजे. 5.
व्यक्त व्हा. मनातील घुसमट तुम्हाला आयुष्याचा आनंद घेऊ देणार नाही. तुमच्या विश्वासू व्यक्तीशी बोला, मित्रमैत्रिणींना सांगा, पण मनातली खदखद व्यक्त करा. कोणावरही विश्वास नसेल तर अगदी मोकळ्या आकाशाला किंवा विस्तीर्ण समुद्राला, उंच डोंगरांना, खोल दरीला, पानाफुलांना, वेलींना तुमचे दुःख सांगा. ते ऐकतील आणि तुम्हाला सावरतील. तुमचे मन मोकळे होईल. मन शांत झाले की मनाचे आरोग्य सुधारेल. परिणामी शारीरिक आरोग्यही उत्तम राहील.